भाड्यानं मिळणार संपूर्ण बेट. बेटाच्या सौंदर्याची पर्यटकांना भुरळ. एका दिवसाचं भाडं सदतीस लाख रुपये. फिरायला जायला, निसर्गाच्या सानिध्यात राहायला कुणाला आवडत नाही. उन्हाळ्याच्या सुट्टीत अनेक जण आपल्या आवडत्या डेस्टिनेशनला भेट देतात. बहुतांश पर्यटकांची पसंती ही समुद्र किनाऱ्यालगतच्या पर्यटन स्थळांना असते. ब्रिटनमध्ये देखील एक असंच ठिकाण आहे, ज्याचं नाव आहे ओसी आयलंड. इथं आलेले पर्यटक या बेटाच्या प्रेमातच पडतात. इथला फेसाळता समुद्र किनारा, हिरवागार निसर्ग आणि वन्य प्राणी पर्यटकांसाठी हे बेट म्हणजे जणू स्वर्गच. दरवर्षी शेकडो लोक या बेटावर फिरण्यासाठी येतात. या बेटाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही हे संपूर्ण बेट भाड्यानं घेऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार इथं मौज मजा करू शकता. ना कुणाची कटकट, ना कसली झंझट. लंडनपासून पंचेचाळीस मैलांच्या अंतरावर हे सुंदर बेट आहे. समुद्राच्या मधोमध असलेल्या या बेटाबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे, त्यामुळे इथं गर्दी कमी असते. मात्र ज्यांना माहिती आहे त्यांना इथे यायला आवडतं, कारण हे बेट खूप सुंदर आहे. इथं सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. आलिशान फ्लॅट्स, रेस्टॉरंट्स असं सारं काही इथं उपलब्ध आहे. तीनशे ऐंशी एकरमध्ये पसरलेल्या या बेटावर हजारो झाडं आणि वनस्पती आहेत, त्यामुळे बेटाच्या सौंदर्यात भर पडली आहे. याशिवाय अनेक प्रकारचे वन्य प्राणी देखील इथं आहेत. या बेटावर नेहमीच संगीत सुरू असतं, कारण इथं दोन स्टुडिओ आहेत. तिथं नेहमीच पार्टी आणि कार्यक्रम सुरू असतात. म्युझिक कंपनीचे मालक निझेल फ्रीडा यांच्या मालकीचं हे बेट आहे. दोन हजार चार साली त्यांनी हे बेट विकत घेतलं. इथं एका खोलीचं एका दिवसाचं भाडं जवळपास बत्तीस हजार रुपये इतकं आहे आणि तुम्हाला हे संपूर्ण बेटच भाड्यानं हवं असेल तर एका दिवसासाठी सदतीस लाख रुपये मोजावे लागतील. इथं एकशे त्र्याहत्तर लोक आरामात राहू शकतात. भलेही या बेटाचं भाडं सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असलं तरी हौसेला मोल नसतं. मौज मजेसाठी इतके पैसे खर्च करणारे शेकडो लोक जगभरात आहेत, ज्यांचं आवडतं डेस्टिनेशन आहे Osea Island. Bureau report, Zee चोवीस तास.